नमस्कार.
नमस्कार.
Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचे अमेझिंग असे रिझल्ट असणारे प्रोडक्ट ॲग्रिकिट, वाठार निंबाळकरचे प्रगतशील शेतकरी. सर, आपली ओळख सांगा.
अमोल भरत रांगोळे, वडगाव निंबाळकर.
सर, हे कांदा जे आपण पेरला आहे तो किती तारखेला पेरला आहे?
12 नोव्हेंबर 2024.
12 नोव्हेंबर 24ला पेरला आहे.
हं,
सर, आत्ता कांद्याची जर स्टेज बघितली तर 1, 2, 3, 2, 3 फुटवे आहेत आणि थोडं कांदा जरा करपल्यागत वाटतोय.
हं, हं, हं. शेंडा करापलाय.
काळोखी थोडीशी आहे तुमची ग्रीनरी.
हं,
पण सर, दिलेलं शेड्यूल जे आहे ते 2 वेळा पाण्यातून आणि 2 ते 3 स्प्रे होत्याल, कारण आपलं क्षेत्र कमी आहे.
हं, हं, हं. हां,
आमचं जे किट आहे ते 1 एकरचं आहे, तर ते वापरूया आणि एक 30 दिवसानं परत ह्या प्लॉटचा व्हिडिओ घेऊया सर.
हां, हं. चालेल की.
अपेक्षित असा रिझल्ट काय पाहिजे सर तुम्हाला?
काय कांद्याची साईज वाढली पाहिजे, कांदा निघाला पाहिजे जास्त, बाकी काय काय.
बरं, कांद्याची साईज वाढली पाहिजे, मान वाढली पाहिजे, फुटवा वाढला पाहिजे, काळोखी वाढली पाहिजे.
हं, हां, बरोबर आहे.
तर आपण एक 30 दिवसानं नंतर व्हिडिओ बनवूया.
चालेल.
आज तारीख किती आहे सर?
तर 12 का 13 तारीख, 16, 16, 25.
16/1/2025 ह्या रोजी सर आपण तुम्हाला किट देतोय.
हं,
तर आपण एक 30 दिवसानं म्हणजे 16/2/2025ला परत ह्या प्लॉटचा व्हिडिओ शूटिंग करू.
25. चालेल.
आदर आपलं पीक काय अजून?
काय नाही, गहू आहे दुसरा.
गहू आहे. तर गव्हासाठी आपण सांगितलं की स्प्रे करा.
हां,
तर कंपनीचं प्रोडक्ट घेतलं व कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार. Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचं अमेझिंग असे रिझल्ट असणारे बायोकिट वडगाव निंबाळकरचे प्रगतशील शेतकरी अमोल रांगोळे यांना आपण 20 जानेवारी 2025ला बायोकिट दिलं होतं कांदा या पिकासाठी. त्यांची कांद्याची म्हणजे पेर केलेली आहे, लावलेला नाही. तर साहेबांनी 2 आळवणी व 2 फवारणी केलेत. तर सर, आपली थोडीशी शेतकरी बांधवांना ओळख करून द्या.
नमस्कार. अमोल भरत रांगोळे, राहणार वडगाव निंबाळकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तर सर, हे 2 वेळा ड्रीप पाण्यातून आणि 2 वेळा फवारणी दिल्यानंतर तुमच्या पिकात काय काय चेंजेस दिसले?
हो, हां, ठीक आहे. आता हे समोर आहे तुमच्या, कांद्याची साईज वाढली, मुळी वाढली, पात वाढली. बरं, कमीत कमी ह्या 15-16 पातीत कांद्याला.
म्हणजे एका कांदीला 15-16 पाती झाल्या.
हो, आता हे बारीक कांदा, ह्या कांद्याला 15 पातीत, हे कांदा मोठा, ह्याला 18 पातीत.
हां, आणि तसंच तुमच्या मातीत बी थोडासा बदल झालेला जाणवतोय, भुसभुशीत झाली माती.
ठीक आहे, भुसभुशीत माती. ठीक आहे, माती भुसभुशीत झाली.
बरं, म्हणजे जे आपण बोललो होतो की माती, पाणी, पीक या तिन्ही गोष्टी आपलं प्रोडक्ट वर्क करतं आहे, तर त्या पद्धतीनं तुम्हाला रिझल्ट आला.
ठीक. हो,
सर, आजची तारीख काय आहे?
100%.
आपण आज व्हिडिओ घेतो
19 फेब्रुवारी 2025.
19 फेब्रुवारी 2025. म्हणजे सर उद्याचा दिवस धरला तर एक महिना झाला.
एक महिना होईल.
एक महिन्याच्या ह्याच्यात दोन आळवणी, दोन फवारणी केले आणि सुंदर असा रिझल्ट आलेला आहे.
हा, एक नंबर.
बरं, प्रत्येक कांद्याची साईज, मान ह्याच्यात तुम्हाला पूर्ण बदल व कांद्याच्या काळोखीत बी बदल दिसतोय.
हो, पूर्ण पूर्ण.
तर कंपनीचं सर प्रोडक्ट वापरलं आणि कंपनीला मुलाखत दिली याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.